नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहेत. एकनाथ शिंदे यांना पुन्हा एक मोठा धक्का बसलेला आहे. एकनाथ शिंदेंच्या ऐवजी महाराष्ट्र आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणात एकनाथ शिंदेऐवजी अजित पवारांची निवड झाल्याने एकनाथ शिंदे हे नाराज आहेत. त्यांना एक मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. तर सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महायुती सरकारची स्थापन झाल्यापासून माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज असल्याचे बोलले जाते. आता महायुती सरकारचा आणखी एक निर्णय शिवसेनेच्या शिंदे गटाचे नाराजीचे कारण ठरू शकतो. राज्य सरकारने राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची पुनर्रचना केली आहे. 9 सदस्य असलेल्या या प्राधिकरणाचे मुख्यमंत्री अध्यक्ष असतात. इतर सदस्यांमध्ये माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेऐवजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे व शिंदे गट नाराज असल्याचं बोललं जात आहे. या कारणावरून आता पुन्हा एकदा महायुतीमध्ये धुसफूस सुरू असल्याचं बोललं जात आहे. वारंवार भाजपकडून एकनाथ शिंदे आणि शिंदे गटाला धक्क्यावर धक्के दिले जात आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंचीही नाराज गट पुन्हा एकदा नाराज झाल्याचं बोललं जात आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.